नुकताच भाजपा प्रवेश केलेल्या रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सांगोला येथील प्रचारसभेत घड्याळाला मतदान करण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे राष्ट्रवादी सोडल्यानंतरही रणजितसिंहांच्या ओठांवर अजूनही घड्याळच असल्याचं पाहायला मिळालं. आपण विरोधी उमेदवाराच्या चिन्हाचा उल्लेख केल्याचं लक्षात येताच रणजितसिंह यांनाही हसू आवरता आलं नाही. सांगोला इथं माढा मतदारसंघातील भाजपा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याकडून एक चूक झाली आणि उपस्थितांमध्ये मोठा हशा पिकला.
ह्या आपलं सगळं पाण्याच्या प्रश्नासाठी म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यायचंय. ज्यांना आपल्या पाण्याला विरोध केलेला आहे त्याला आपल्याला उभा करायचं नाही. ज्यांना आपल्या पाण्याला पाठिंबा दिलेला आहे, ज्यांना आपल्या भविष्याला पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्या मागे उभं राहायचंय आणि ती भूमिका आपण घ्यावी. उद्याच्या 23 एप्रिलला आपलं घड्याळ.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.